समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
छत्रपती शिवाजी महाराज ग्राम सचिवालय नागठाणे गावच्या सरपंचपदी रमिजा झाकीर हुसेन लांडगे यांची निवड झाली आहे. पलूस तालुक्यातील नागठाणे गावच्या सरपंच पदासाठी राबवण्यात आलेल्या निवडणूक प्रक्रियेत झालेल्या अटीतटीच्या लढतीत रमिजा लांडगे यांना पंधरा पैकी आठ मते तर योगिता विजयकुमार शिंदे यांना सात मते मिळाली. एकूण पंधरा जागा असलेल्या ग्रामपंचायतमध्ये रमिजा लांडगे यांना आठ मते मिळाली व त्या विजयी झाल्या. या निवडणुकीसाठी मंडलाधिकारी राजू जाधव यांनी कामकाज पाहिले. यावेळी ग्राम महसूल अधिकारी सुमेध पठाणे, ग्रामविकास अधिकारी यशवंत चव्हाण, पोलीस पाटील दीपक कराडकर, महसूल सेवक मुबारक शिराळकर यांनी कामकाज पाहिले. सदरची निवडणूक प्रक्रिया सुरू असताना नागठाणे येथील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रमिजा झाकीर हुसेन लांडगे यांची सरपंचपदी निवड होताच नागठाणे येथील युवकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करीत जल्लोष साजरा केला. सरपंचपदी निवड झाल्यानंतर रमिजा झाकीर हुसेन लांडगे यांनी ग्रामदैवत नागेश्वर मंदिर व भैरवनाथ मंदिर येथे जाऊन दर्शन घेतले. निवडणूक प्रक्रिया शांततेत व सुरळीत पार पडण्यासाठी भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. रमिजा लांडगे या झाकीर हुसेन बाबासाहेब लांडगे यांच्या पत्नी आहेत. झाकीर हुसेन बाबासाहेब लांडगे यांनी देखील यापूर्वी सरपंच पद भूषवले आहे. त्यामुळे पती पत्नी सरपंच होण्याची नागठाणे गावच्या इतिहासातील पहिलीच घटना आहे. या निवडणुकीसाठी मैदानात असणाऱ्या रमिजा लांडगे या काँग्रेसच्या कट्टर समर्थक असताना देखील त्यांना भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांनी पाठिंबा दिला. या गोष्टीची नागठाणे गावात चर्चा सुरू आहे. रमिजा झाकीर हुसेन लांडगे यांच्या गळ्यात सरपंच पदाची माळ पडताच काँग्रेस व भाजपचे कार्यकर्ते गुलालात रंगून जाऊन जल्लोष साजरा करीत होते. त्यामुळे कोण सत्ताधारी व कोण विरोधक हे समजून येत नव्हते. रमिजा लांडगे यांची सरपंचपदी निवड होताच त्यांच्यावर सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते तसेच जिल्हाभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.